नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज Geeta's Recipeमध्ये gvhachya pithacha मारबल केक कसा करायचा आहे मी आज दाखवणार आहे. रेसिपीला सुरू करूया. गव्हाचा केक करण्यासाठी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2.5 वाटी साखर घेतले. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असला तर 3 वाटी घेतलं तरी चालेल. 4 अंडी घेतलेली आहेत. गव्हाचं पीठ आणि साखर हे दोन्ही चाळून घ्यायचं आहे. 2 सपाट वाटी लोणी घेतले. निम्मं लोणी निम्मं तेल घेतलं तरी चालेल. 2 टेबलस्पून कोको पावडर, 1 वाटी पाणी, 1.5 टीस्पून बेकिंग पावडर घेतले आणि 1 टीस्पून व्हॅनिला एसेन्स घेतले. आता हे मीठ आहे, हे मीठ एका भांड्यात पसरायचं आणि भांडं ते गरम करायला ठेवायचं गॅसवर. हे वय असं भांड्यामध्ये मीठ पसरायचं आहे आणि त्याच्यात एक जाळी ठेवायची आणि हे सुरुवातीला गरम करून घ्यायचं. केकचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याला सगळीकडून तूप लावून घेऊया. सगळीकडे तूप लावायचं आहे. हे तूप पसरून घ्यायचं आहे. आता सगळीकडे तूप लावायचं आणि याला सगळीकडे मैदा लावून घेऊया. असा मैदा टाकायचा आणि सगळीकडे मैदा लावून घ्यायचं आहे. असं भांडं फिरवून फिरवून अशा पद्धतीने सगळीकडे असा मैदा लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळीकडे मैदा लावायचा आहे. आता हा मैदा लावून झालेला आहे, भांडं बाजूला ठेवूया. दुसरा एक बाऊल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपण लोणी जे घेतलेलं आहे ते लोणी घ्यायचं, सगळं लोणी त्यामध्ये घ्यायचं आहे आणि हे बीटरनं चांगलं फेसून घ्यायचं आहे. चांगलं लोणी हलकं होईपर्यंत फेसायचं आहे. हे लोणी फेसून झालेलं आहे. आता जी साखर आपण घेतलेली चाळून ती साखर थोडी थोडी घालून यामध्ये फेसून घ्यायचं आहे. थोडी थोडी साखर घालायची आणि लोणी आणि साखर हे फेसून घ्यायचं आहे. असं थोडी थोडी साखर घालत सगळी साखर घालून हे चांगलं फेसून घ्यायचं आहे. हेही चांगलं हलकं होईपर्यंत असं फेसून घ्यायचं. लोणी आणि साखर फेसून झाले. आता त्यामध्ये अंडी घालून फेसून घ्यायचं आहे. चारही अंडी घालायची आणि ते एकसारखं फेसून घ्यायचं. बीटरनं एकसारखं हे फेसून घ्यायचं आहे.
हेही चांगलं 2-3 मिनटं फेसून घ्यायचं. आता हे अंडी, साखर आणि लोणी हे सगळं फेसून झालेलं आहे. आता गव्हाचं पीठ घालून फेसायचं आहे. गव्हाचं पीठ हे आपण साखर जशी हळूहळू घातली थोडी थोडी, तसंच गव्हाचं पीठ ही थोडं थोडं घालून फेसून घ्यायचं आहे चांगलं. असं थोडं थोडं करत सगळं गव्हाचं पीठ घालून चांगलं फेसून घ्यायचं. आता हे गव्हाचं पीठ घालून फेसलेलं आहे. यामध्ये आता 1 चमचा व्हॅनिला एसेन्स घेतलेला तो घालायचा आहे. आता हे मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे यात आपण 1 वाटी पाणी घेतलेलं, त्या पाण्यामधील अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. सुरुवातीला लागेल तसं पाणी थोडं थोडं वापरायचं. आत्ता तरी अर्धी वाटी घातलेलं आहे. हे परत फेसून घ्यायचं, चांगलं एकसारखं करून घ्यायचं आहे. आता हे अर्धी वाटी पाणी घालून मिश्रण करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला मिश्रण हवं आहे. एवढं अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला पाहिजे आहे. आता हे मिश्रण तयार झाले. यामध्ये आपण बेकिंग पावडर जी घेतलेली 1.5 टीस्पून, ती बेकिंग पावडर घालायची आहे आणि त्याच्यावरती थोडं पाणी घालायचं आहे. एक 2-3 चमचे पाणी घालायचं आणि हे चमच्यानंच असं एकसारखं करायचं आहे. याला बीटर नाही वापरायचा बेकिंग पावडर घातल्यावर, अगदी हातानं हळूवारपणे हलवायचं आहे. आता ही बेकिंग पावडर अशी त्यामध्ये एकसारखी सगळीकडे करून घ्यायची. तुम्हाला या केकमध्ये जर अंडी वापरायची नसतील तर अंड्याच्या ऐवजी यामध्ये अजून एक टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे आणि 1.5 टीस्पून आपण बेकिंग पावडर घातले आणि अर्ध लोणी आणि अर्ध तेल घेऊन जर तुम्ही हा केक केला तरीही चांगला होतो. आता एक दुसरं एक भांडं घ्यायचं आणि जे आपण मिश्रण करून ठेवलेलं आहे त्या मिश्रणातलं एक 1.5 वाटी मिश्रण आपण बाजूला काढायचं आहे. हे बघा, एवढं 1.5 वाटी मिश्रण बाजूला काढलेलं आहे. त्यामध्ये जी कोको पावडर घेतलेली ही चाळून कोको पावडर ठेवलेली आहे, ती कोको पावडर मिक्स करायची आहे. यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची कोको पावडर एकसारखी करून घ्यायची आहे. कोको पावडर मिक्स करून झालेली आहे. तर आता हे थोडं घट्ट वाटत आहे, त्यामध्ये आणखीन पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि हे परत एकसारखं करायचं आहे.
हे एकसारखं करून घ्यायचं. हे आता एकसारखं करून झालेलं आहे. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे मिश्रण आता बाजूला ठेवून देऊया. केकच्या भांड्याला मैदा लावून ठेवलेला ते भांडं घ्यायचं आहे आणि अशी 2 चमचे घ्यायचे आहेत. सुरुवातीला खाली पांढरं मिश्रण घालायचं आहे. 1-2 चमचे पांढरं मिश्रण त्याच्यावर घालायचं. सुरुवातीला थोडंसं पसरायचं आहे ते. असं पांढरं मिश्रण घालायचं. 1.5-2 चमचे घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपलं कोको पावडरचं मिश्रण मधोमध घालायचं आहे. हे असं करत करत सगळं मिश्रण असंच घालायचं आहे. परत पांढरं घालायचं. हे पांढरं मिश्रण घालायचं आहे. परत कोकोचं मिश्रण घालायचं आहे. हे कोकोचं मिश्रण त्याच्यावर थोडं पसरायचं आहे. हा केक खायलाही पौष्टिक आहे गव्हाचा असल्यामुळे आणि चवीलाही एकदम छान लागतो. तेव्हा परत त्याच्यावर पांढरं मिश्रण घालायचं, परत कोकोचं मिश्रण घालायचं आणि सगळ्यात वरती पांढरं मिश्रण यायला पाहिजे. अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण घालायचं आहे. आता इथं आपलं हे सगळं मिश्रण घालून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण घालून झालेलं आहे. आता अशी एक काठी घ्यायची आहे आणि ती मधोमध ठेवून अशी गोल अशी फिरवून घ्यायची आहे. म्हणजे या डिझाईन तयार होते, लेअर लेअर अशा आपल्याला दिसतात केक कापल्यानंतर. आणि आता हे आपण जे प्रीहीट करायला भांडं ठेवलेलं मीठ घालून त्याच्यामध्ये 35 ते 40 मिनटं बेक करून घ्यायचं आहे. 40 मिनिटांनी केक असा झालेला आहे. चाकू घालून बघितला तर केक चिटकत नाही. केक तयार झालेला आहे. आता हा गार करून घेऊया. तर केक गार झालेला आहे. केक काढून घेऊया. हा केक मी आमच्या आहोंच्या वाढदिवसानिमित्त बनवलेला आहे.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Baba. Happy birthday to you.
गव्हाच्या पिठाचा मारबल केक ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. धन्यवाद.